नमस्कार मित्रांनो, आपण लेख लिहितोय गेले कित्येक दिवस आणि मी आपला अमेरिकन मित्र आपला वेळ हा लेख लिहिण्यामध्ये काहीसा घालवतोय आणि मला मजा येते, कारण वाचकही त्या लेखाला भरभरून अशी दाद देत आहेत. आयुष्यातील आलेल्या संघर्षमय कथांचा आणि ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप असा प प्रभाव आहे अशा गोष्टी आपण लिहिण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यातील काही सुंदर गोष्टी मी तुम्हाला वाचून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर चिमणी, मेणबत्ती आणि माझ्या यशाचा छोटासा अमेरिकेपर्यंतचा प्रवास यावरती हा लिहिलेला सुंदर असा लेख मी आज तुम्हाला वाचून दाखवते. एकोणीसशे नव्वदच्या दशकातील ती गोष्ट आहे. त्या काळात ग्रामीण जीवन आजच्या मुलांना कदाचित स्वप्नवत वाटेल असंच होतं. त्या काळात वीज ही एक दुर्मिळ गोष्ट होती आणि प्रत्येक घरात चिमणी किंवा दिवा त्यावेळी असायचा. जे जे एकोणीसशे नव्वदमध्ये जन्म जन्मलेले आहेत किंवा त्या पिढीचे लोक आहेत त्यांना चिमणी हे काय आहे हे नक्की कळालेलं असेल. म्हणजे एक साधं पण अत्यंत उपयुक्त असा प्रकाशाचा स्तोत्र म्हणजे चिमणी. रुई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा तालुक्यातील एक छोटं पण निसर्गाशी सुंदर असं निसर्गरम्य वातावरण असलेलं गाव, जिथं दिवसाला फक्त एकच बस असायची त्या काळात. पाण्याच्या, विजेच्या आणि अनेक इतर सुविधांचा अभावही इकडं त्यावेळी होता, पण आम्ही खूप समाधानात राहत होतो. मात्र अभ्यासासाठी प्रकाश हा हवाच आहे. तेव्हा माझा खरा सोबती ठरला तो दिवा. चिमणी तयार करण्याची पद्धती तेवढीच कष्टदायक पण कल्पक होती. रिकामी बाटली, तिला पाडलेले एक छिद्र, त्यामध्ये सुतळीचा तुकडा, सायकलच्या ट्यूबमधून काढलेला तो वॉल आणि थोडंसं रॉकेल. दिवा पेटला की त्यातून काळी काजळी निघायची आणि त्यातून उग्र असा वास घरभर पसरायचा. पण अभ्यासाच्या तंद्रीत तो जो वास होता तो कधी नकळत अगरबत्तीसारखा वाटायचा हे विसरूनच गेलो. मी दहावीत असताना घरात आम्ही पाच जण, मी, माझा चुलत भाऊ किंवा अजून काही मित्र अभ्यासासाठी आमच्या घरी असे सात आठ जण लहानशा मातीच्या सारवलेल्या त्या शेणाच्या खोलीमध्ये आम्ही राहत असे. थंडीची ती रात्र, शेणाने सारवलेली ती जमीन आणि दिव्याचा तो मंद प्रकाश हीच आमची अभ्यासाची जागा होती. गाव झोपल्यानंतर रात्री बारा ते पहाटे चारपर्यंत आम्ही अभ्यास करत असे. परिस्थिती आपल्या हातात नव्हती.
पण ती चिमणी मात्र प्रत्येक रात्री आमच्या अभ्यासात साथ देत होती आणि तीही अगदी खंबीरपणे किंवा न थकता. दहावी झाल्यानंतर मी बारावीला सातारला गेलो. शहरात आलो, पण गावची ती चिमणी मी सोबत घेऊनच आलो होतो. मात्र इथे परिस्थिती थोडी बदललेली होती. भाड्याचं घर स्लॅबचं होतं. चिमणीच्या धुरामुळं छत काळं पडलं होतं. त्यामुळे ती चिमणी बाजूला ठेवावी लागली आणि तिथं तिचं स्थान जे होतं ते बदललं गेलं आणि ते स्थान मेणबत्तीनं घेतलं. सुरुवातीला छोटी मेणबत्ती वापरली, पण ती लवकर संपायची. मग मोठ्या मेणबत्त्या आणायला सुरुवात केली आणि एखाद्या एका सिनेमात पाहिलेल्या नाईट लॅम्पचा विचार माझ्या मनात त्यावेळी आला. आपणही असा नाईट लॅम्प आणून त्याचा वापर करूया असा विचार करून एक सुंदरसा लाईट लॅम्प मी विकत घेऊन आलो. तो लावला, अभ्यास सुरूही झाला. एक रात्री शॉर्ट सर्किट झालं आणि तो लॅम्प जळून गेला. दुरुस्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. पुन्हा तो लॅम्प कधीच विकत घेऊ शकलो नाही, कारण आर्थिक परिस्थिती, मनातली भीती ही दोन त्याची मुख्य कारणं होती. पुन्हा एकदा आयुष्यात मेणब ब मेणबत्तीभोवती आयुष्य फिरू लागलं आणि त्या मेणबत्त्या जळत राहिल्या. तो माझ्या अभ्यासाला प्रकाश देत राहिल्या. त्या मेणबत्त्यांनी जणू त्यांच्या आयुष्याचं सारं काही मला दिलं. जशी मेणबत्ती स्वतःला वितळवते, तशीच ती माझ्या यशाचं इंधन होऊन ती मला साथ देत होती. आज टेक्नॉलॉजी आज टेक्नॉलॉजीच्या जगात touch lamp, L E D bulb, smart lights आल्या आहेत. अमेरिकेमध्ये त्याच्याहीपेक्षा ॲडव्हान्स गोष्टी मी बघत आहे. पण त्या काळात त्या चिमणी, त्या मेणबत्ती आणि त्यासोबत घालवलेल्या ज्या काही रात्री आहेत, या गोष्टीची सर कोणत्याही गोष्टीला येणार नाही. त्या प्रकाशात केवळ अभ्यास नव्हता, तर ती एक जिद्द, चिकाटी आणि स्वप्न होतं. जर त्या चिमणीनं, त्या मेणबत्त्यांनी माझं आयुष्य उजळवलं नसतं, तर आज मी इथंपर्यंत पोचू शकलो नसतो. हे मला ठाऊक नाही. पण त्या काळात जळालेल्या वातीनं प्रत्येक मेणबत्तीच्या मेणाच्या थेंबामागं माझं स्वप्न होतं आणि म्हणूनच माझ्या यशाच्या वाटचालीत दिवा हा एक महत्त्वाचा भाग होता.
किंवा महत्त्वाचा भाग आहे आणि शाब्दिक आणि प्रतिकात्मक दोन्ही अर्थानं माझ्या आयुष्यामध्ये त्याचं स्थान हे आमूलाग्र आहे. तर माझा हा छोटासा लेख दिव्यावरती किंवा मेणबत्तीवरती तुम्हाला कसा वाटला हे आपल्या अमेरिकन मित्राला नक्की कमेंटमध्ये कळवा. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन कन्सेप्ट आणि त्यावरती लिहिलेल्या लेखामध्ये. तोपर्यंत बाय.